हा आहे महाराष्ट्राचा खंडणीखोर वाल्मीक कराड म्हणजेच वाल्या. हा आहे पोलीस प्रशासनाचा माणूस, परंतु गुलाम आहे वाल्याचा. वाल्यासाठी वाटेल ते करायला याची तयारी आहे. बघा कशी वाल्याची सुरक्षा करतोय. सुरक्षा वाल्या.
वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. यानंतर त्याला मेडिकलसाठी पोलिसांनी हॉस्पिटलला आणलं. पोलिसांच्या कडक बंदोबस्तात वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. पण गाडीतून वाल्मिक उतरण्याआधीच पोलीस सतर्क झाले होते. त्यांनी आधीच खडसावलं. अनुसूचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतल्याचं बघायला मिळालं. यानंतर वाल्मिकला घेऊन पोलीस वैद्यकीय चाचणीसाठी रुग्णालयात शिरले. मात्र यावेळी वाल्मिकची जी छबी कॅमेराने टिपली ती फार बोलकी होती. वाढलेली दाढी, थकलेले डोळे, चेहऱ्यावर निराशा अशी वाल्मिकची देहबोली यावेळी दिसून आली. यावेळी वाल्मिकच्या हातात ना बेड्या होत्या ना त्याचा चेहरा झाकण्यात आला होता. मकोकातील आरोपी असलेल्या वाल्मिक कराडला पोलीस व्ही I P treatment देतायत का, असा प्रश्न विचारला जातोय. वाल्मिक कराडला आरोपीसारखी वागणूक दिली जात नसून तो व्ही आय पी असल्यासारखं पोलिसांकडून त्याला वागवलं जातंय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.